ग्रामीण भागात नाटक ही कला फार प्रसिद्ध होती, परंतु डिजिटल आणि फाईव्ह जीच्या जमान्यामध्ये ही कला नामशेष होत चालली आहे. परंतु वालवड येथील जय भवानी नाट्य मंडळाने मात्र ही कला जिवंत ठेवत ग्रामीण संस्कृतीचे जतन करण्याचं काम केलंय. सध्या गणेशोत्सव सुरू आहे आणि यामध्ये या नाट्य मंडळाच्या माध्यमातून नऊ ते दहा कलाकार आणि पाच ते सहा जण संगीत वादन आणि उत्कृष्ट साऊंड सिस्टीमचे काम सांभाळतात. हे नाटक ग्रामीण भागातील कलाकारांनी तयार केले, यावर आपला विश्वासच बसणार नाही, कारण पुणे मुंबईतील अस्सल नाट्य कलावंतांना लाजवल अशी कला या नाटकात हे कलाकार सादर करताना दिसून येतात. रक्त झालं वैरी अर्थात पदर पसरते बाळासाठी या नाटकाचा प्रयोग चिंचपूर ढगे येथे नवतरुण गणेश मंडळाच्या वतीने आयोजित केला होता. या नाटकाला चिंचपूरकरांनी देखील तुफान गर्दी करत हे नाटक डोक्यावर घेतलं. या नाटकाला चिंचपूरकरांनी देखील तुफान गर्दी करत हे नाटक डोक्यावर घेतलं. या नाटकातील कलाकारांचे संवादफेक, करमणुकीसाठी रील्सवर गाजत असलेल्या गाण्यावर सुंदर मुलींचे नृत्य आणि भावनिक करणारा आशय या बाबी या प्रेक्षकांना तीन तास खिळवून ठेवतात. याच नाटकातील काही संवाद, नाटकातील आशय आणि नाटकातील पात्र नेमकी कशी आहेत याचीच घेतलेली ही दृश्य खास राजकीय कट्टाच्या प्रेक्षकांसाठी.
कवी कवनाचा पंथी बापूराव कवी कवनाचा काळाचा जाणू सर्व शास्त्राचा.
लग्न होऊन बारा वर्षांचा काळ लोटला, परंतु आमच्या पोटी पुत्र संतान नाही.
कॉलरला माहिती आहे.
एवढी श्रीमंती, एवढी संपत्ती, धन दौलत काय कामाची?
मालक, तुम्हाला एक गोष्ट सांगतो.
काय?
अहो, आपल्या थोरल्या मालकाने राव पाईपलाईन केली, त्याला तीस एक वर्ष झालं, सारखीच फुटती.
हो. हा हा म्हणला होता परवा दिवशी तू.
अहो, सारखं तारांबळ आहे राव आमची, ते सारखंच पाईप फुटत त्यात.
हा. मग एक काम करू, नवीनच पैप घ्या आज.
हा हा नवच नवच पाईपलाईन टाकू.
काय काय आहे त्याची यादी करा. चला बरं, सगळे सामान घ्या.
आणि मोटरा बिघडलेल्या त्याचं काय करायचं?
नव्या मोटर आणू. भाऊजीने पैसे बी दिलेले आहे. असं बी सारखी काढ घाल काढ घाल करायला आपल्याला परवडत नाही.
काय राव, एक पाईप टाकायचं एखादा मंजूर बी.
कुणी मला वांजोटी म्हणून हिनावल्यावर अहो कुठवर सोसायचं मी हे? आता नाही माझ्याकडनं सहन होते, नाही सहन होत.
अगं अगं नंदिनी, अगं रडू नकोस.
अरे अरे काय वेळ लाग
अहो भाऊजी, हा, अहो भाऊजी, ही जर बातमी तुम्ही ऐकली ना तर तुम्ही सुद्धा नाचायला लागताल बघा.
आता आम्हाला काय बोलायचंच नाही.
अरे पण झालंय काय?
अहो भाऊजी, भाऊजी भाऊजी भाऊजी, हा उदयभान मामा होणार आहे.
आनंदी आनंद.
काय?
वाजवा रे, वाजवा. भाऊजी,
अरे उदयभान, तुला काही वेळ लागले का?
अहो आत्ताच ताईंनी सांगितले मी मामा आणि तुम्ही बाबा होणार आहे भाऊजी.
खरंच उदयभान, खरंच खूपच आनंदाची बातमी दिलीस बघ.
हो ना,
अरे ही बातमी ऐकण्यासाठी कान आसुसले होते. इतकी दिसतेस, इतकी टवटवी दिसतेस.
हो.
हा नंदिनी, काही झालंय का ग?
नाही.
काही झालं नाही?
नाही.
खरं सांगतेस ना?
अहो खरंच काही नाही झालं.
दिलात झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय ग, दिलात झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय ग, दिलात.
कुणी लाता घालावा, कुणी किती खाण्याची दुनिया नाही राव. अहो पण एक करा मालकीन जातो, पण तुमची आज झोपण्याची तरी जागा बदला. अहो तुमच्या जीवाला धोका आहे.
बाद झालं गाण्या, तू जा आता इथून. काय लोक आहेत, ज्या ताटात खातात त्यात घाण करता.
आजाद केलं तुला पाखरा, आजाद केलं तुला.
आता काय करायचं? बापाला कष्ट लावायचे. गोडा गोडा व्हायला सांग. गोडा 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 नीट नीट व्हायचं. गोडा काय नीट व्हा, नीट दोन पायावर नीट.
अगं द्वारके, तर मी म्हणतोय पाच किलोचं बाळ पाच किलोचं कसं?
गल्ली ते दिल्लीतील राजकीय घडामोडी व बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजकीय कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा.